नमस्कार, डिजिटल रणशिंगमध्ये आपलं सर्वांचं आज स्वागत आहे. बावीस एप्रिल दोन हजार चो पंचवीस रोजी जो काही जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ला झाला, पहलगाम बैसरन व्हॅलीमध्ये जे काही आपल्या अठ्ठावीस भारतीय नागरिकांनी आपले प्राण गमावले, या पार्श्वभूमीवरती भारताने काही पाकिस्तानच्या विरोधामध्ये चार धोरणं जाहीर केलेली आहेत. त्या धोरणाचा आढावा जर घेतला तर भारतामध्ये आणि पाकिस्तानमध्ये याचा कसा एक, एक सामायिक परिणाम होऊ शकतो आणि या पार्श्वभूमीवरती बोलण्यासाठी डिजिटल रणसिंगचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट Ravindra Ransing सर आज आपल्यासोबत आहेत.
नमस्कार.
त्यांचं आपलं मत या सर्व पार्श्वभूमीवरती काय आहे ते आता आपण जाणून घेऊयात. तर सर, तुमचं काय मत आहे या सर्व गोष्टींवरती? तुम्ही एक थोडक्यात या गोष्टीचा आढावा आपल्या चॅनलच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवा.
अ, प्रथम बावीस तारखेला जो हल्ला झाला आणि त्यात ज्यांचं निधन झालं त्या सगळ्या मृतांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली वाहू. कुठलीही त्यांची चूक नसताना त्यांच्यावरती असा प्रसंग ओढवला, असा प्रसंग कोणावरही येऊ नये, अगदी आपल्या दुश्मनावरती सुद्धा असा प्रसंग येऊ नये अशी सर्वप्रथम मी भावना व्यक्त करतो. हे जे पहलगाममधली ही जी व्हॅली आहे तिथं बेताब नावाचा पिक्चर झाला होता, हिंदीतला मोठा प्रसिद्ध पिक्चर होता आणि तेव्हापासून त्याला आता बेताब व्हॅली असं नाव पडलेलं. असं पठार आहे डोंगरावरती ते, आणि त्या पठारावरती त्याला स्वित्झर्लंड म्हटलं जातं, मिनी स्वित्झर्लंड. स्वित्झर्लंड जसं सौंदर्य संपन्न आहे तसंच भारतातला काश्मीरमधला हा जो बेताब व्हॅलीचा भाग आहे तोही तसाच निसर्गसंपन्न आहे. सगळे महाराष्ट्रातले, देश देशातले सगळ्या देशातले सध्या मध्यमवर्गांकडे पैसे चांगले आलेले आहेत, त्याच्यामुळे ते खर्च करतात आणि ते काश्मीरला जात आहेत टूरला. दोन हजार लोक होते अशी चर्चा आहे तिथं, आणि दोन हजार लोक असताना एकसुद्धा सुरक्षा सैनिक तिथं नव्हता. हे मोठं दुर्दैवाची बाब आहे.
बरोबर.
आत्ता जे त्याच्यानंतर जे सर्व राजकीय पक्षांची मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये सुप्रिया सुळेंनी त्या त्यांनी असं सांगितलं की तिथं आत्ता ओपनच होत नव्हतं आणि ते ओपन झालं हे सरकारला माहीत नव्हतं, तिथल्या प्रशासनाला माहीत नव्हतं.
बरोबर, हो.
तर त्या सुप्रिया सुळेंनी त्यांना सांगितलं, अहो मुंबईतल्या तुम्ही कुठल्याही टूर ऑपरेटरकडे गेला तर त्यांच्याकडे सगळे प्रोग्राम आहेत आणि त्या प्रोग्राममध्ये बेताब व्हॅलीचं सुद्धा बुकिंग आहे.
हम्म.
बेताब व्हॅलीला जायला किती वेळ लागणार आहे, कुठं आहे, किती पैसे लागतात, शंभर रुपये त्याची एंट्री फी आहे, तर ते सगळे ते ते सगळे बुकिंगमध्ये ते घेतात. तर जे टूर ऑपरेटरला माहीत आहे ते भारत सरकारला माहीत नाही आहे. हे मोठी दुर्दैवाची घटना आहे. आणि मला असं वाटतं की ह्याचं संपूर्ण जे काय म्हणजे जो काय दोष आहे हा दोष हा संपूर्ण भारत सरकारच्या यंत्रणेवरती टाकायला पाहिजेत आणि भारत सरकारची यंत्रणा पूर्णपणे निष्क्रिय आणि न नाकाम ठरलेली आहे या ठिकाणी. आणि ह्यांच्या नाकर्तेपणामुळं केवळ हे सत्तावीस लोकांचा मृत्यू ओढवलेला आहे. आता त्याच्यावरती त्यांनी जे काय उपाय योजले आहेत, तर थोडंसं भारतीय जे डिप्लोमसी आहे, भारताचं जे डिप्लोमसीला मराठीत काय शब्द म्हणतात, मुत्सद्दीगिरी, हां मुत्सद्दीगिरी.
मुसद्दीगिरी. मुसद्दीगिरी.
तर भारतीय जे डिप्लोमॅट्स आहेत, जे मुत्सद्दी सगळे शिकलेले विद्वान लोक आहेत, ते मुत्सद्दी थोडंसं कमी पडतायत असं माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला वाटतंय. कारण काय, त्यांनी जे काय उपाय योजलेले आहेत, त्यांनी चार उपाय योजले ताबडतोब.
बरोबर.
त्यांनी जी प्रतिक्रिया दिली भारत सरकारने, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, मोदी साहेब भारतात परत आले ताबडतोब, अर्धवट सोडून, म्हणजे मी खूप गंभीर आहे असं दाखवण्यासाठी मोदी साहेब आले. त्याच्यानंतर तातडीची त्यांची मिटिंग झाली. मिटिंगमध्ये त्यांनी चार निर्णय घेतले. एक निर्णय घेतला की सिंधू वाटप जो करार आहे, पाणी वाटप करार जो एकोणीसशे साठ साली झाला, तो आपण रद्द करतो असं त्यांनी सांगितलं एकतर्फी भारतातर्फे. दुसरा निर्णय काय घेतला त्यांनी, तर भारतात जे पाकिस्तानी लोक आहेत त्यांना अठ्ठेचाळीस तासात भारत सोडून जायला सांगितलं. तिसरं काय त्यांनी घेतलं, ताबडतोबची कारवाई काय केली त्यांनी, तर तिसरी कारवाई त्यांनी केली की जे डिप्लोमॅट्स आहेत, जे डिप्लोमॅट्स इथले आहेत त्यांना घरी पाठवायचं.
बॉर्डर आपल्या. हां, बरोबर.
इथे जे त्यांचे मिलिटरीचे सल्लागार होते त्या डिप्लोमॅसी त्या ऑफिसमध्ये, त्या सल्लागारांना त्यांनी घरी पाठवलं.
हम्म, हम्म.
चौथा त्यांनी काय निर्णय घेतला, तर बॉर्डर सील केल्या. आपल्या सीमा ज्या आहेत भारताच्या आणि पाकिस्तानच्या सीमा सीमा ज्या आहेत की जिथं आपण ते नेहमी बघतो बघा, ते झेंडा ते दरवाजा लावतात, उघडतात, परेड असते, मोठा जल्लोष असतो, तर ते बंद केलं त्यांनी.
अटारी बॉर्डर आपली. बरोबर. परेड वगैरे असते तिथं. हां,
ह्या चार सीमा. आणि त्याच्या विरोधात काय झालं, आता ही झाली भारताची, भारताने घेतलेली भूमिका. त्याच्या विरोधात पाकिस्तानने पण ते भूमिका घेणार, रेसिप्रोकल आहे ना, आपण केलं म्हणून ते करणार टीट.
बरोबर आहे. टीट फॉर टॅटचा एक तो हे असतो त्या पद्धतीनं.
हां, तर त्यांनी कारवाई काय केली, त्यांनी मात्र म्हणजे आपल्या तुलनेत आता आपण त्याचाही विचार करू, त्यांनी काय काय केलं, तर त्यांनी काय केलं, त्यांनी आपले डिप्लोमॅट्स लोकांना परत रिटर्न पाठवलं, सीमा सील केल्या त्यांनी, त्यांच्या सीमा सील केल्या, बंद म्हटले, भारत पाकिस्तानचा व्यापार बंद.
बरोबर. हम्म.
तिसरं त्यांनी दुसरी एक चाल खेळली, त्यांनी महत्त्वाची चाल अशी खेळली की हवाई हद्द आपली बंद केली त्यांनी, हवाई सीमा त्यांनी बंद केली, लॉक सील करून टाकलं.
बरोबर.
म्हणजे आपल्याला पाकिस्तानला असं वळसा घालून आता जिकडे जायचं असेल ते आपल्याला जावं लागणार, सरळ मार्गी जे जाऊ शकत होतो ते आता बंद झालेले आहे.
हम्म, हम्म. बरोबर.
आपल्या इंधनाचा खर्च वाढला, त्यांना आपण जे काय भाडं देत होतो ते त्यांचं भाडं बुडलं, असं दोघांचं त्यात नुकसान झालेलं. आणि चौथा हां, ओव्हरफ्लाय टॅक्स बुडला, तो बुडला, पण आपल्यालाही खर्च वाढला, त्यांचं नुकसान झालं, आपलं नुकसान झालं.
ओव्हरफ्लाय टॅक्स ओव्हरफ्लाय टॅक्स वगैरे असतो देशावरती, तो त्यांचा बुडला, त्याच्यामुळे आपला खर्च वाढला.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी जो आपला बहात्तर साली जो करार झाला होता, सिमला करार, तो सिमला करार त्यांनी माघार घेतली.
बरोबर.
ते म्हणले आम्ही सिमला करार रद्द करतो एकतर. तर सिमला करार हा भारतासाठी अत्यंत उपयुक्त होता. सिमला करारामध्ये काय झालं होतं की जे काय भारताच्या आणि पाकिस्तानमध्ये जे काय तंटे उद्भवतील, जे वाद उद्भवतील, तर हे वाद हे द्विपक्षीय पातळीवरतीच आपण सोडवायचे, तिसऱ्याला कोणाला मध्यस्थ घ्यायचं नाही, अशी ती त्यातली एक सगळ्यात महत्त्वाची अट होती.
बरोबर.
त्याच्यामुळं पाकिस्तानला भारताच्या विषयाचे अनेक आंतरराष्ट्रीय प्लॅटफॉर्मवरती मुद्दे उपस्थित करणं गैरसोयीचं होत होतं आणि ते आता त्यांना ते थोडंसं त्यांच्या सोयीचं होण्याची शक्यता आहे, म्हणजे झालं असं नाही आहे.
हं, हं.
तर तो करार तो त्यांनी तो रद्द केला. दुसरं म्हणजे काय झालं होतं की सीमा आपल्या बॉर्डर फिक्स झाल्या होत्या. म्हणजे आता कसं दोन शेतकरी भांडतात आणि मग बांध फिक्स करतो, बाबा भांडणं म्हणून आपण बांध फिक्स करतो, मग तू इकडे यायचं नाही, मी इकडे यायचं नाही, हे दोघांनी फिक्स केलं होतं.
बरोबर, बरोबर. हो.
तर आता त्या सीमासुद्धा म्हणजे ते पण येऊ शकतात, आपण जाऊ शकतो, म्हणजे आलं भांडणाला, वादाला कारण. आणि ज्या ठिकाणी वाद असतो, जिथं भांडण असतं, तिथली संपन्नता ही हळूहळू नष्ट होत असते.
बरोबर.
भारत आणि पाकिस्तान हे देश जेव्हा दोन स्वतंत्र झाले, तर ते दोन देश स्वतंत्र झाले त्यावेळेसची परिस्थिती अशी होती की आंतरराष्ट्रीय पातळीवरती पाकिस्तानला प्रिव्हिलेज मिळत होतं आणि भारताबद्दल आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या सगळ्या जे मुत्सद्दी लोक आहेत, जे डिप्लोमॅट्स, जे हुशार लोक, विद्वान लोक आहेत, त्या विद्वान लोकांचं असं म्हणणं होतं की भारत हे अनेक भाषांचं, अनेक धर्मांचं, अनेक विचारांचं कडबोळ आहे आणि हे खूप दिवस टिकणार नाही.
हं.
हे एक कसे राहू शकतील, हे ज्यांची भाषा एक नाही, ज्यांची संस्कृती एक नाही, एक कसे राहू शकतील?
बरोबर. बरोबर. हो.
त्याच्यामुळे ते भारताला दुय्यम स्थान देत होते आणि पाकिस्तानला मात्र ते चांगलं रा राष्ट्र आहे असं संबोधत होते.
हं, हं.
कारण काय झालं होतं, भारत आणि पाकिस्तानची जेव्हा वाटणी झाली होती तर जगामध्ये जी फर्टाईल लँड आहे, जगामध्ये सुपीक जमीन, अत्यंत सुपीक जमीन अशी ही भारतात सिंधूची जमीन, सिंधू नदीची जमीन, ब्रह्मपुत्रेची जमीन, बांगलादेश जो आता नवीन बांगलादेश झाला तो पूर्व पाकिस्तान होता आणि हा पश्चिम पाकिस्तान.
सिंधूच्या खोऱ्यातली वगैरे आपण म्हणतो. हां. बरोबर. बरोबर. हं, हं.
पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तानमध्ये जगातील सगळ्यात सुपीक जमीन त्यांना मिळाली होती. तिथला जो कॉटन आहे, तिथला जो कापूस आहे तो जगात प्रसिद्ध आहे कॉटन. ढाका मलमल म्हणून जो प्रसिद्ध कापूस आहे तो त्यांच्या वाट्याला गेला होता. पाणी भरपूर होतं आणि एकच धर्म, एकाच धर्माचं साधारण भाषा त्यांची एकच म्हटलं, एक असं म्हणता येणार नाही, बहुभाषिक होतं ते सुद्धा, परंतु तरीसुद्धा त्यांना जोडणारी हिंदी भाषा ही एकत्र होती, मुस्लिम धर्म होता.
हं.
त्याच्यामुळे जगातल्या सगळ्या मुत्सद्यांना असं वाटायचं की पाकिस्तान टिकेल आणि भारत मात्र हा राहणार नाही, अशी परिस्थिती होती. परंतु हे सगळं काय माहिती आहे का, तुमच्याकडं किती साधन सामुग्री उपलब्ध असली किंवा तुमच्याकडं किती टॅलेंट असलं तरी तुमची लीडरशिप कशी आहे, तुमची लीडरशिप कशी दिशा देते, त्या लीडरशिपचा दिशा देण्यावरती तुमची सगळ्यांची प्रगती अवलंबून असते.
बरोबर.
आपल्या घरात सुद्धा आपण म्हणतो की एखाद्या घरात एखादा मुलगा कर्तबगार निघतो आणि त्या घराला कुठल्या कुठं नेऊन ठेवतो. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत असतात, खूप साधारण परिस्थितीतली मुलं आपण बघतो की आज कुठल्या कुठं गेलेली. तर कर्तबगारी हा विषय जो असतो, जसा कुटुंबाच्या बाबतीत व्यक्तीचा असतो तसाच देशाच्या बाबतीतला तो नेता, नेता हा कुटुंब प्रमुखच असतो देशाचा. तो तुम्हाला कशी दिशा देतो त्याच्यावरती सगळं अवलंबून राहतं. त्या काळात आपल्याला चांगलं नेतृत्व मिळालं होतं नेहरूंसारखं. आता सध्या नेहरूंना सगळेच नावं ठेवतात हे आत्ता जे नवीन राज्यकर्ते झाले ते कुठलं पण कारण निघालं की नेहरूंवरती आपलं बिल फाडून मोकळे जातात. महाराष्ट्रात जसं होतं की काय प्रॉब्लेम झाला की शरद पवारांवरती नेऊन सोडून द्यायचा, तशी नेहरूंच्या बाबत परिस्थिती. परंतु नेहरूंसारखा द्रष्टा नेता होता म्हणून आपल्याला आज हे वैभवाचे दिवस आलेले आहेत. आणि दुर्दैवाने पाकिस्तानकडे चांगला नेता निर्माण झाला नाही, त्याच्यामुळं त्यांची अत्यंत हालाकीची परिस्थिती निर्माण झालेली. वास्तविक पाहता त्यांची ना आपली सग मेंटॅलिटी, वागण्याची पद्धत, हवामान एक आहे, पाण्याचा, हवेचं, आपलं हवेचं जे सर्कल आहे भारत आणि पाकिस्तानचं एकच आहे.
बरोबर, बरोबर.
त्याच्यामुळे इथला पाऊस, वारा, ऊन त्यांचं त्यांचं आपलं सेम आहे. त्यामुळे मेंटॅलिटीसुद्धा आपली आणि त्यांची सारखी आहेत. आणि त्यांच्याकडं सुबत्ता जास्त होती, आपल्याकडे कमी होती, परंतु लिडरशिप त्यांच्याकडे नव्हती, त्याच्यामुळे ते मागं गेले. आपल्याकडं चांगल्या क्वालिटीची लिडरशिप होती नेहरूंसारखी, त्याच्यामुळं आपण प्रगती झाली, असं झालेलं आहे.
बरोबर.
आता विषय झाला, त्यांनी जे दोन त्यांनी ती हे त्यांनी पाकिस्ताननी भारताने जे उपाय योजले त्याच्या विरोधात पाकिस्ताननी तीन उपाय योजले.
बरोबर आहे, बरोबर आहे. पण तसं जर बघायला गेलो आपण अ, म्हणजे सिंधू नदीचा जो काही अ, जलाचा जो काही वाद होता किंवा जी काही झालेली होती जागतिक बँकेच्या साहाय्याने करार जो झाला होता, त्या करार जर भारत भारत आता म्हणते की आम्ही तो करार स्थगित करतोय, तर तसा जर करार स्थगित करण्याचे म्हणजे भारताकडे तसे काही हक्क आहेत का, की बा एक अ, म्हणजे ह्या कराराच्या अंतर्गत भारत एकटा असा काही निर्णय घेऊ शकतो का?
तर आता कसं आहे, हा करार आंतरराष्ट्रीय बँकेच्या मध्यस्थीतून झालेला हा करार आहे.
बरोबर.
तर हा त्रिपक्षीय करार आहे, त्यांच्या ते पण आहेत त्यात मध्यस्थ आणि हे पण हे आहेत, भारत, पाकिस्तान आणि आंतर जागतिक बँक, असं ट्रायपार्टी ॲग्रीमेंट आहे.
जागतिक बँक. बरोबर.
हा करार एकतर्फी माघार घेणं एवढं सहजासहजी शक्य नसतं कायदेशीररित्या, परंतु अगदी घ्यायचं ठरवलं तरीसुद्धा सिंधू नदी जी आहे हिमालयातून भारत आणि पाकिस्तानच्या दिशेने वाहणाऱ्या महत्त्वाच्या सहा नद्या आहेत.
बरोबर.
तर त्यातल्या तीन नद्या त्यांचं जे वाटप झाले पाणी वाटप, त्यातल्या तीन नद्या भारताला मिळाल्या, तीन नद्या पाकिस्तानला मिळाल्या त्याचं पाणी.
भारताला कुठल्या कुठल्या नद्या मिळाल्या आहेत? तर रावी, बियास आणि सतलज ह्या तीन नद्या भारताला भारताला मिळाल्या.
सतलज, बरोबर.
आणि त्यांना कुठल्या नद्या मिळाल्या तर झेलम, चिनाब आणि सिंधू ह्या तीन नद्या त्यांना मिळाल्या.
चिनाब, सिंधू नदी, बरोबर.
त्यांना जे पाणी मिळतं ते किती पाणी आहे? तर ते पाच हजार टी एम सी पाणी, प्रचंड पाणी आहे ते. हिमालयाचे ग्लेशियर त्या ह्या ज्या उत्तर भारतातल्या नद्या आहेत ना, ह्याला दोनदा पाणी येतं.
हं, हं. बरोबर.
एकदा उन्हाळ्यात हिमालयातले ग्लेशियर पिघळले की त्याचं पाणी येतं आणि पावसाळ्यात पाण्याचं पावसाचं पाणी येतं. आपल्याला कसं आहे, महाराष्ट्रात एकदाच पाव पावसाचं जे पाणी येतं तेवढंच आपल्या नद्यांना पाणी असतं.
बरोबर.
परंतु उत्तर भारतातल्या ज्या हिमालयात उगम पावणाऱ्या ज्या नद्या आहेत त्या त्यांना दोन्ही बारमाही पाणी असतं. तर प्रचंड पाणी आहे. सिंधू नदी ही साधारणपणे तेहतीसशे, मला वाटतं तीन हजार काहीतरी, आता ॲप्रॉक्सिमेट तीन हजार काहीतरी किलोमीटर ती वाहती.
बरोबर, बरोबर. हां.
त्याचा उगम पावतो चीनमध्ये, त्याचा उगम आहे आणि चीनमधून ती तिबेटमध्ये तिचा उगम पावतो.
हो, हो. अ, तिबेटमध्ये आपलं तिबेट.
आपलं जे पवित्र मानस सरोवर आहे, त्या मानस आपल्या स शक्यतो आपल्या सगळ्याच ज्या नद्या आपण ज्यांना एकदम होली रिव्हर्स म्हणतो, गंगा आहे, ब्रह्मपुत्र आहे, ही सिंधू आहे, ह्या सगळ्या नद्यांचं उगमस्थान हे तेच आहे, आपलं मानस सरोवर आहे.
बरोबर.
आणि त्या मानस सरोवरातून ती चीनमधून येते आणि आपल्याकडे लडाखमध्ये येते आणि लडाखमधून ती जम्मू काश्मीरमध्ये येते आणि जम्मू काश्मीरमधनं पाकिस्तानात जाते.
बरोबर.
आपल्या ज्या भारताच्या ज्या भागात ती नदी वाहती आहे तो जर भागाचा जर टोपोग्राफी पाहिली, भौगोलिक परिस्थिती, टोपोग्राफी म्हणजे भौगोलिक परिस्थितीतली जर पाहिली तर तो अत्यंत दुर्गम असा डोंगराळ भाग आहे. भारतातून सुद्धा जवळपास हजार किलोमीटर नदी वाहते ती, सिंधू नदी एक हजार किलोमीटर वाहते.
बरोबर.
त्याचं जे टोपोग्राफी आहे ते पूर्णपणे असं डोंगरावरून खाली येते ना ती नदी, सगळं ते हिमालय ना, हिमालयातून वाहते ती नदी. तर आपण जे हे म्हणतो की त्यांचं, मला फार आश्चर्य वाटलं, सगळ्या पेपरला बातम्या आल्या, सगळ्या टी व्ही चॅनलला बातम्या आल्या, बून बून के लिए तरसेगा पाकिस्तान, पाकिस्तानचं पाणी बंद केलं, एवढं म्हणजे हे गव्हर्नमेंटच्या वरती जो जनतेचा रोष आहे तो कमी करण्याचं एक ते प्रकारचं हे माध्यम त्यांनी वापरलं. लोकही तात्पुरते खुश झाले की त्यांना वाटलं अरे पाणी बंद झालं, पाणी बंद झालं.
बरोबर.
माझी बायको मला म्हटली की भारताने पाकिस्तानचं पाणी बंद केलं. अरे बापरे, मी तर तिला नमस्कार केला, म्हटलं नमस्कार. मी म्हटलं अहो मॅडम, म्हटलं की सिंधू नदी आहे ती, ती काय कॉक आहे का घरातला पाण्याचा कॉक आहे का?
बरोबर.
सकाळसारख्या पुण्यातल्या अशा प्रतिथयश असलेल्या पेपरनी लिहिलं की पाकिस्तानचं पाणी बंद, सिंधू नदीचं पाणी बंद केलं भारतात.
बरोबर.
अरे पाणी बंद केलं, बोलणं किती सोपं आहे, करणं किती अवघड आहे. त्या डोंगरात जा म्हणून जावा तुम्ही जरा, ज्या सगळ्या टी व्ही चॅनलनी, या सगळ्या पेपरवाल्यांनी, सगळेच पेपरवाले, सगळ्याच मीडियानी काय त्याला इतकं मोठं हाईप केलं की पाणी अडवलं, पाणी अडवलं, पाणी अडवलं. अरे प्रॅक्टिकली शक्य आहे का? तर हा भारताचा जो प्रवाह वाहतो भारतातून तो अडवणं अत्यंत अवघड आहे, खूपच डिफिकल्ट आहे.
बरोबर.
कारण तुम्ही जर पाहिलं, जर जुना आपण इतिहास काढला, मोदी साहेब सत्तेवरती आल्यापासून, मोदी हा चौदापासून चौदापासून उरी हल्ला झाला एकोणीस साली, एकोणीस साली म्हटले तुमचं, एकोणीस नाही किती सोळा साली, सोळा साली म्हटले तुमचं पाणी अडवतो.
चौदापासून. हो. सोळा साली. पुलवामा झाला एकोणीस साली.
पुलवामा झाला, पुलवामाच्या वेळेस सुद्धा म्हटले तुमचं पाणी अडवतो आम्ही, सिंधू करार रद्द करतो.
बरोबर. हो हो हो.
आत्ता सुद्धा म्हणले सिंधू करार रद्द करतो. म्हणजे किती दिवस झाले,
रक्त आणि पाणी एकत्र वाहू शकत नाही असं त्यांचं स्टेटमेंट होतं त्यावेळी.
म्हणजे किती वर्ष झाले? पहिले सव्वीस साली, सोळा साली त्यांनी सांगितलं की हा करार आम्ही तुमचं पाणी बंद करू.
सोळा. बरोबर.
आता हे किती साल आहे? पंचवीस साल.
पंचवीस.
सोळा आणि किती वर्ष झाली? नऊ वर्ष झाली. कृती काय आहे?
काय नाही.
शून्य कृती. म्हणजे जे आपण कारवाई करू, हा जो आपण दम देतो, तर जे दम देतो तो कृतीत येणार आहे का? तर वास्तवाला धरून भूमिका आपण घेणं गरजेचं आहे. आणि आपले जे राजनीती तज्ज्ञ आहेत, राजनीती तज्ज्ञ डिप्लोमॅट्स त्यांना म्हणतो आपण, तर मुत्सद्देगिरीत थोडंसं आपण कमी पडतोय असं थोडंसं माझ्यासारख्या विचार करणाऱ्या कार्यकर्त्यांना वाटतं.
हम्म.
भारत देश आपला आहे, ह्या स्वातंत्र्य चळवळीसाठी आपण सगळ्यांनी मेहनत घेतली, बलिदान केले. माझ्या घरचे फ्रीडम मुवमेंटमध्ये होते, माझ्या अनेक ओळखीचे लोक फ्रीडम मुवमेंटमध्ये होते. त्याच्यामुळे देशाबद्दल कळकळ ही आपल्याला वाटणं साहजिक आहे.
बरोबर.
वस्तुनिष्ठ आपण भूमिका घेतल्या पाहिजेत. आणि दुर्दैवाने मला असं म्हणावं लागतं की ज्या डोभाल साहेबांवरती बरीचशी सगळी भिस्त सध्या दिसतीये, तर डोभाल साहेब बिचारे ऐंशी वर्षाच झाले. तो त्यांचा जन्म वीस जानेवारी एकोणीसशे पंचेचाळीसचा जन्म आहे त्यांचा. किती वर्ष त्यांनी काम करायचं? नवीन पिढीला आपण ह्या गव्हर्नमेंटने सुद्धा संधी दिली पाहिजे. किती म्हाताऱ्या माणसावर किती लोड टाकायचा? त्यांच्या एक क्षमता आहे, त्यांच्या वयाच्या मर्यादा आहेत आणि त्या मर्यादाच्या आधारे ते काम करतायत. मात्र ह्या ज्या मुत्सद्देगिरीत देश थोडासा आपला जर मागं मागं पडायला लागल्यासारखं वाटतंय. कारण देशाच्या चारही बाजूने सगळे जे राष्ट्र आहेत, आपले शेजारी राष्ट्र आहेत, ते बऱ्यापैकी आपल्याशी त्यांचं काय फारसं सख्य आहे, प्रेमाचे संबंध आहेत असं दिसत नाही.
बरोबर.
तर ह्याच्यावरती शांत चित्ताने, आत्ता काय आहे, मोदी साहेब आले, सर्व पक्षाची मिटिंग झाली आणि मोदी साहेब त्याला गैरहजर राहिले. म्हणजे काय, त्या पंतप्रधान पदावरती असलेला मनुष्य, इतका गंभीर प्रसंग घडलेला आहे, देशातल्या नागरिकांचा बळी गेलेला आहे आणि त्याच्यासाठी देशातले सगळे पक्ष एकत्र आलेले आहेत आणि पंतप्रधानांसारखी जबाबदार व्यक्ती त्या ठिकाणी गैरहजर राहते आणि मात्र ती जाते कुठं, तर बिहारला प्रचार सभेत जाते. तर हे थोडंसं खटकणारा विषय आहे. मोदी साहेबांबद्दल मला तर खूप आदर होता, कारण काय, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून त्यांनी इतकी मोठी अचिव्हमेंट केलेली आहे. देशाच्या पंतप्रधान पदावरती कुठलंही फॅमिली बॅकग्राऊंड नसताना ते येऊन बसलेले आहेत पंतप्रधानपद, आणि अत्यंत पकड त्यांची जबरदस्त आहे. म्हणजे असं म्हणतो ना आपण, एक डायलॉग आहे की हमारे इजाजत के बिना पत्ता भी नहीं हिलता, पंछी भी पर नहीं मार सकता. एवढी त्यांची राजकारणावरती जबरदस्त पकड आहे. इतका वचक त्यांनी राजकारणावरती प्रस्थापित केलेला आहे. आणि ते मात्र विरोधी पक्ष, सर्व पक्षांचं, विरोधी कसले पक्ष, भारतातले सगळे राजकीय पक्ष, ज्या राजकीय पक्षाची मिटिंग बोलवली होती त्या मिटिंगला पंतप्रधान गैरहजर राहतात आणि बिहारमध्ये जातात आणि बिहारमध्ये जाऊन दम दिल्याची भाषा करतात. म्हणजे हे एक त्याला काय म्हणतात, वॉर मॉंगरिंग म्हणतात इंग्लिशमध्ये शब्द आहे त्याला. म्हणजे युद्धाचं ज्वर तापवणे, युद्ध ज्वर तापवणे, युद्धाची वातावरण निर्मिती करणे. सोशल मीडियावरती पाहिलं, सगळीकडं पाहिलं तर मारा त्यांना, हे करा, खलास करा, अमकं करा, ह्याच पद्धतीने प्रतिक्रिया दिसताना दिसत आहेत. आणि हे थोडंसं चुकीच्या दिशेने वाटचाल सुरू आहे. मला वाटतं भा रशिया आणि युक्रेन युद्ध जवळपास तीन वर्ष झालं चाललेलं आहे.
युक्रेन. बरोबर.
युक्रेनला जगातल्या सगळ्या राष्ट्रांचा पाठिंबा आहे आणि रशिया तर एक बलाढ्य शक्ती, महासत्ता आहे.
हम्म.
ती महासत्तासुद्धा युक्रेनला संपू शकली नाही तीन वर्षात. आता हे झालं युक्रेन. युक्रेन पण देश आहे, त्याला सगळ्या जगातल्या लोकांचा पाठिंबा आहे. आता दुसरे दुसरं युद्ध चाललंय यांचं, हमास आणि इस्रायलचं.
हमास इस्रायल. बरोबर.
तर हमास तर काय, त्यांचं सरकार पण नाही आहे. हमासचं सरकार नाही, अत्यंत छोटी अशी पट्टी, गाझा पट्टी आहे ती. मला वाटतं एक चाळीस साठ किलोमीटर रुंदीची पट्टी आहे ती, साठ किलोमीटर आणि चारशे किलोमीटर लांब, इतकी छोटी पट्टी आहे. आणि इस्रायल, इस्रायलला केवढं त्यांच्याबद्दल आपल्या भारतामध्ये गॉसिप होतं, केवढी चर्चा होती की इस्रायलची अशी शक्ती आहे, इस्रायलची तशी शक्ती आहे, इस्रायल हे करू शकत. इस्रायल म्हणजे काहीतरी एक हेच होतं, दैवी अवतारच होतं आणि त्यांना कुठल्याही गोष्टी शक्य आहेत असं होत होतं. परंतु ज्यांच्याकडं सैन्य नाही, ज्यांच्याकडं आधुनिक तंत्रज्ञान नाही, सगळ्या दिशेने त्यांची कोंडी केलेली आहे, अशा लोकांवरती एक वर्षभर झालं ते नियंत्रण मिळवू शकत नाहीत किंवा त्यांना संपू शकत नाहीत. तर भारत आणि पाकिस्तान, पाकिस्तान एक राष्ट्र आहे, त्यांच्याकडे त्यांची मिलिटरी आहे, दारुगोळा आहे. भारत तर अत्यंत बलवान आहे, भारताकडे मोठी मिलिटरी आहे.
बरोबर.
तर जेव्हा हे जर आपण हा जगाचा जर इतिहास पाहिला, जगामध्ये जे युद्ध सुरू झालेले आहे त्यातलं कुणी संपलंय का? तर थोडा विचार केला पाहिजे ना आपण.
बरोबर.
नुसतं उगीच आपलं म्हणून खूप चांगलं चांगलं असं म्हणण्यात काय पॉईंट नाही. तर जगाचा जर तुम्ही विचार केला, आत्ता ज्या घडणाऱ्या घटना आहेत आणि त्या घटनांमध्ये ते त्या छोट्या छोट्या गाझापट्टीला संपू शकले नाहीत, तर आपण पाकिस्तानला संपू शकू का, हा थोडासा विचार केला पाहिजे. आणि जर आपण त्यांना संपू शकत नाही तर संघर्ष करण्यात काय पॉईंट आहे? आपल्याकडे किती समस्या आहेत, त्यांच्याकडे किती समस्या आहेत. आत्ता आपण एकमेकाच्या विरोधात झालो नाही तर पूर्वी सत्तेचाळीसच्या अगोदर एकच देश होता ना हा. तर मी म्हणतो अगदी प्रेमाचे नाही संबंध ठेवले, परंतु चांगले सलोख्याचे संबंध ठेवले ठेवून हा जो आपापसातला वाद आहे आणि तिसऱ्याला फायदा घेऊन करून द्यायचा आणि स्वतः खड्ड्यात जायचं सगळ्यांनी, दोन्ही खड्ड्यात जाणार ना. आपण युद्ध केलं तर आपल्याकडे आपणही खड्ड्यात जाणार आहे. आत्ताच थोडीशी आपली आर्थिक प्रगती व्हायला लागली आणि युद्ध झाले की पुन्हा मग अधोगती. एकाहत्तर साली तुम्हाला सगळ्यांना मला सांगायचं आहे की एकाहत्तर साली इंदिरा गांधींनी युद्ध झालं आणि युद्ध झाल्यानंतर थम्पिंग मेजॉरिटी मिळाली त्यांना. थम्पिंग मेजॉरिटी मिळाल्यानंतर युद्धामुळे इतका प्रचंड खर्च झाला, त्याच्यामुळे इतकी महागाई वाढली, जगातल्या सगळ्यांनी त्यांच्यावरती बंधनं घातली. थोड्या दिवसात इंदिरा गांधींना पंच्याहत्तर साली आणीबाणी जाहीर करावी लागली आणि सत्याहत्तर साली इलेक्शन त्यांचा पराभव झाला इलेक्शनमध्ये. तर हे युद्धाचा तो परिणाम आहे. आत्ताही युद्ध झालं तर त्याचे परिणाम सगळ्यांना भोगावे लागतील. तर कुणीही उत्साहाच्या भरात युद्ध व्हावं अशी भावना ठेवू नये, एवढं मला या निमित्ताने वाटतं. आणि आता आपण बराच वेळ झाला या विषयावरती बोलतो आहे, तर भारताने केलेले उपाय आणि त्याच्यावरती पाकिस्तानने उपाययोजना केली आणि त्याच्यामुळं आपल्याला जे काय समस्यांना तोंड द्यावं लागणार आहे. कालच मी सेन्सेक्स पाहिला तर तो काहीतरी बाराशे अंकांनी पडला होता आणि परत रिकवर होऊन आठशे अंकांनी पडला. तर ते काहीतरी साडेआठ का नऊ लाख कोटींचं नुकसान झालेलं आहे.
बरोबर.
हे इमोशनवरती चालतं नाही, सुरक्षितता नसली की सगळं मार्केट पडतं.
हो, हो, हो.
मार्केट भांडवल गेलं, भांडवली बाजारातलं भांडवल गेलं की उद्योगधंद्याची प्रगती थांबते.
हो.
उद्योगधंदे थांबले की नोकऱ्या जातात, नोकऱ्या झाल्या की बेरोजगारी वाढते, बेरोजगारी झाली की अराजक येतं. सगळं हे चक्र आहे, दुष्टचक्र. त्या दुष्टचक्रात आपण सामील व्हायचं का, हे सर्वांनी थोडासा भारतातल्या सुजाण नागरिकांनी ह्याच्यावरती विचार करावा, एवढंच या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. आणि बराच वेळ झाला आपण बोलतोय, तर पुढच्या वेळेस पण आपण असाच एक विषय घेऊन बोलूया.
हो.
नमस्कार.